नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत नगर परिषदेजवळील हिट्टी दुकानासमोरील वाहतुकीस अडथळा ठरणारा महावितरणचा विद्युत खांब अन्यत्र हलवावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. जत येथील लोखंडी पुलावरून ये जा करणाऱ्या दोन चाकी व चार चाकी वाहनांना जत नगर परिषदेजवळील हिट्टी दुकानासमोर उभा केलेला लोखंडी पोल धोकादायक ठरत असून बाजारपेठेतून वाचनालय चौकाकडे येणारी वाहने व वाचनालय चौकातून बाजारपेठेत जाणारी वाहने या पोलमुळे वारंवार अपघातग्रस्त होत आहेत. अपघाताला कारणीभूत ठरणारा लोखंडी पोल त्वरित अन्यत्र हटवावा. या पोलवर जास्त प्रमाणात जाहिरात फ्लेक्स लावले जात असल्याने रस्ता समोरून दिसत नसल्याने अपघात घडत आहेत. त्वरित हा पोल अन्यत्र हल हटविण्याची मागणी होत आहे.